हा केवळ बाळा नांदगावकरसाठी नाही, तो महाराष्ट्रातल्या सगळ्याच मराठी बांधवांसाठी आणि महाराष्ट्रावरती प्रेम करणारे अनेक भाषिक आहेत त्यांच्यासाठी हा आनंदाचा क्षण आहे. म्हणजे त्यांचं मन आज नक्की भरून येईल उद्या असं मला वाटतं. तुम्ही जे विश्लेषण केलं ते ऐकून माझ्या डोळ्यातही पाणी आलं.
तुम्ही बाळासाहेबांना शेवटचं भेटला होतात, बाळासाहेबांना तुम्ही शब्द दिला होता, काय प्रसंग होता?
येस, हो. त्यावेळेला साहेबांना मी भेटायला गेलो होतो आणि त्यावेळेला रवी मोरे होते आणि एक पाच दहा बारा मिनिटाची भेट झाली ती. त्यावेळेला साहेबांना भेटलो होतो. साहेब तर लीलावतीमध्ये बेडवरती होते. मी गेल्यानंतर उठून बसले आणि मग त्यांची माझी काही संवाद झाला. तो संवादही मी उतरल्यानंतर लिहून ठेवला होता, पण तो आता मला सापडत नाही, असेल तो भेटेल मला.
हम्म.
आणि त्यावेळेला मी साहेबांना बोललो होतो की मी नक्कीच दोन बंधू एकत्र येतील त्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न बाळासाहेब करणार, असा शब्द त्यावेळेला दिला होता.
स्वप्न साकार झालं. बाळासाहेबांचंही शेवटचं स्वप्न हेच होतं. एका बिन लोकमतला दिलेल्या मुलाखतीत सुद्धा त्यांनी ती खंत बोलून दाखवली होती. तुमच्यासोबत बोलताना सुद्धा बाळासाहेब तेच म्हणाले होते.
हो, स्वप्न साकार झालं तर आनंद आम्हाला सगळ्यांनाच वाटेल ना, पण तू शेवटी कसं आहे की ते आमच्या हातात नाही आहे.
पण उद्या किमान या निमित्तानं मराठीच्या मुद्द्यावरून ते दोघे दोन दशकानंतर एकत्र येत आहेत.
निश्चित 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 निश्चित. त्याचं कारण असं आहे की मराठी भाषा आणि अस्मिता या विषयावरती जर दोन बंधू एकत्र येत असतील तर ते आनंदाचीच गोष्ट आहे. शेवटी कसं आहे की Raj Thackeray साहेबांचा मराठी भाषेच्या बाबतीमध्ये नेहमीच आग्रही भूमिका त्यांनी मांडलेली आहे आणि त्यासाठी जर संवाद होऊन तर एकत्रितपणे जर काहीतरी चांगलं घडणार असेल तर त्याचं स्वागतच करायला पाहिजे असं मला वाटतंय स्वतःला.
तुमच्या आयुष्यातला तो एक असा प्रसंग होता बाळासाहेबांची भेट, जिथं तुम्ही तो शब्द दिला. मी जर तुम्हाला आता म्हणालो की मोबाईल उचला आणि बाळासाहेबांना ही गोष्ट आनंदाची सांगा की ही भरत भेट उद्या होतीये, काय सांगाल तुम्ही बाळासाहेबांना?
वा वा, काय सांगणार बाळासाहेबांना की की खरंच माझ्या डोळ्यात आताही अश्रू आहेत, कारण ते बाळासाहेबांची इच्छा होती पण नाही झाली त्यावेळेला पूर्ण ती. आणि जर होत असेल तर बाळासाहेबांना फक्त अभिवादनच करेल की साहेब, तुमच्या आणि आमच्या सगळ्यांच्या मनातली गोष्ट आज घडते आहे, मी इथूनच तुम्हाला नतमस्तक होतो.